नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्याला C C T V footage दाखवतो. पार्थ म्हणतो, तुमच्या ओळखीतला कोणी आहे का बघा, ओळखता येतो का तुम्हाला हा कोण आहे ते? काव्या नीट बघते, पण त्या माणसाच्या तोंडाला रुमाल होता म्हणून तिला काहीच ओळखता येत नाही. काव्या म्हणते, नाही, त्याने तोंडाला रुमाल बांधलाय, काही ओळखता येत नाहीये. पण पार्थ, मला असं वाटतंय की ते शेजारच्या काकांकडे चोरी झाली होती ना, तो हाच चोर असेल. पार्थ म्हणतो, मला आतून असं वाटतंय की हा अनोळखी चोर नाहीये, हा ओळखीतलाच कोणीतरी एक आहे असं सारखं वाटतंय. हा पुन्हा एकदा आपल्यावरती हल्ला करू शकतो, मे बी तो पुन्हा वेगळ्या वेशात येऊ शकतो. काव्याला हे ऐकून धक्का बसतो. तर इकडे दीपक वेषांतर करतो. तो पांढरी केस लावतो, पांढरी दाढी लावतो आणि नंदिनीला भेटायला निघालेला असतो. तर इकडे मानिनी घरी स्वयंपाक करत असते आणि मिथुनने सगळं सामान आणलेलं असतं. मिथुनने रवाऐवजी खवा जास्त आणलेला असतो. मानिनी म्हणते, भाऊजी तुम्हाला रवा सांगितला होता. मिथुन म्हणतो, नाही, मला नंदिनीने खवा सांगितला होता. मिथुन नंदिनीला फोन लावतो आणि तो कन्फर्म करतो की तिने रवा सांगितला होता की खवा सांगितला होता. नंदिनी म्हणते, मी तर रवा सांगितला होता. मिथुन म्हणतो, आता मला पुन्हा मार्केटला जावं लागेल आणि रवा आणावा लागेल. नंदिनी म्हणते, काका तुम्ही कुठे जाऊ नका, मी आता घरी येते आणि येताना रवा घेऊन येते. मानिनी विचारते, तू नाही पोहोचली का अजून आनंद निवासला? नंदिनी म्हणते, नाही हो, आपल्या घरापासून पुढच्या चौकामध्येच पोहोचले मी, इथे रिक्षा मिळत नाहीये, मी घरी येते. मालिनी म्हणते, नंदिनी तू तिथेच थांब, मी जीवाला पाठवते, मी बोलते जीवाशी, तू ठेव फोन. नंदिनी फोन ठेवून देते. नंदिनी मनात विचार करते की आता नाही, जीवा नाही यायचे. ती विचार करत रिक्षाची वाट बघते. तर इकडे मानिनी स्वयंपाक करत असते आणि जीवा तिच्याकडे येतो. जीवा म्हणतो, आई मला भूक लागली, जेवायला वाढ. मानिनी म्हणते, जीवा मी आत्ता काही तुला जेवायला देणार नाहीये. अरे नंदिनी कधीपासून बाहेर उभी आहे, तिला रिक्षाच मिळत नाहीये, प्लीज तिला आनंद निवासला सोडून ये ना. जीवा म्हणतो, आई मी आत्ताच आंघोळीवरून आलोय. मानिनी म्हणते, हे काय कारण देतोयस रे तू? आधी कारण दिलं की आंघोळ केली नव्हती म्हणून गेला नाही, आणि आता आंघोळ केली आहे म्हणून तू जात नाहीयेस. ते काही नाही, तू नंदिनीला सोडायला जायचंय, आत्ताच्या आत्ता जा. जीवा नाही म्हणत असतो. मानिनी मुद्दाम त्याला इमोशनल ब्लॅकमेल करतोय. जीवा म्हणतो, बास जातो मी. जीवा नंदिनीसाठी घरातून निघतो. तर इकडे नंदिनी रिक्षाची वाट बघत असते. तिला वाटतं की जीवा काही येणार नाही. नंदिनी मनात म्हणते, आता जीवा दोन मिनिटात नाही आले तर मी रिक्षानेच निघून जाईन. जीवा मला सोडण्यासाठी किती आढेवडे घेतात आणि तिकडे पार्थ काव्यासाठी किती करतात. आज तर काय काव्या स्वतः त्यांच्यासोबत गेली आहे. नंदिनीला आनंद होतो. काव्या पार्थ एकत्र आहे म्हटल्यावरती तिला सारं चांगलं वाटतं. तर इकडे पार्थ काव्या दोघेही विचार करत असतात. काव्या म्हणते, जर तो सरळ सरळ आपल्या घरात शिरू शकतो तर त्याला आपल्या स्वतःच्या जीवाची काहीच फिकीर नसेल.
तो चोर पुन्हा येणार नाही ना? पार्थ म्हणतो, येऊ शकतो तो परत. म्हणजे तो येणारच, नक्की येणार. मागच्या वेळेस त्याने तुमच्यावरती हल्ला केला होता, यावेळेस बहुतेक तो माझ्यावर किंवा जीवावर किंवा. काव्या म्हणते, नंदिनी ताईवर? पार्थ म्हणतो, हो, नंदिनीवरती सुद्धा हल्ला करू शकतो. तर इकडे नंदिनीला रिक्षा मिळते. नंदिनी रिक्षामध्ये बसते. दीपक आरशातून नंदिनीकडे बघतो. दीपक मनात म्हणतो, नंदिनी तू खूप खुश आहेस ना? स्वतःला शेवटचा हसताना आरशात बघून घे, कारण आज नंतर सगळेजण तुझ्या फोटोसमोर फक्त रडताना दिसतील. दीपक नंदिनीकडे आरशातून फक्त बघत राहतो. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, आपण त्या माणसाला पकडायच्या आत तो आपल्या जवळ यायला नको. हा जो कोणी आहे ना तो फक्त मला एकदा सापडू दे, मग तो आहे आणि मी आहे. पण काव्या, तो सापडेपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. काव्या ठीक आहे म्हणते आणि दोघे विचार करत असतात. तर इकडे दीपक आपली रिक्षा चालू करणार आणि नंदिनीला घेऊन जाणार, तेवढ्यात तिथे जीवा पोहोचतो. जीवा बाईकवरून उतरतो आणि नंदिनीकडे बघतो. दीपक घाबरलेला असतो, तो फक्त जीवाकडे बघत राहतो. तर इकडे पार्थ आपल्या ऑफिससाठी निघून जातो आणि काव्या मैत्रिणीशी बोलत असते. मैत्रीण म्हणते, काव्या तुझा आर्किटेक्ट बोका इथे येऊन गेला आणि वातावरण किती मस्त झालंय ना, रोमॅन्टिक झालंय. मग आता काय फ्रेंड्स? काव्या म्हणते, काय फ्रेंड्स, कोण फ्रेंड्स? मैत्रीण म्हणते, अगं मी पार्थबद्दल बोलतेय. अगं किती भाव खातेस तू. खरं तर ना पार्थ खूप ग्रेट आहेत. मी जर त्यांच्या जागी असले असते ना तर अशा खडूस आणि हट्टी बायकोला मनवायला कधीच मागे मागे आली नसते. काव्या म्हणते, तू नसती आलीस, पण ते आलेत कारण ते पार्थ आहेत. मैत्रीण म्हणते, काव्या मला एक बोलायचंय, जीवा चांगला आहेच ग, पण तो तुझ्या नशिबात कधीच नव्हता. जरा विचार कर ना, जेव्हा तुम्ही पत्रिका छापून आणायला गेला होतात तेव्हा त्यांनी चुकून पार्थचं लग्न हे काव्यासोबत आहे असं लिहिलं होतं, असं छापलं होतं. काव्याला सगळं आठवतं. जेव्हा पत्रिका छापायला गेले होते तेव्हा पार्थ काव्याचं नाव आलं होतं आणि मंदिरात गेल्यावरती जीवा नंदिनीची जोडी होती आणि पार्थ काव्याची जोडी होती. अनिशा म्हणते, तुला काव्या कळतंय का? युनिव्हर्सने तेव्हाच तुला सांगितलं होतं. काव्या चिडते. काव्या म्हणते, अनिशा आता गप्प बस आणि पुन्हा असं काही बोललीस ना तर आपली मैत्री तुटेल. अनिशा ओरडते. अनिशा म्हणते, काव्या हे काय लावलेस तू? अगं आता आपण मोठे झालोय, जरा शहाण्यासारखी वाग. अगं हे सगळं ॲक्सेप्ट कर ना आणि शहाण्यासारखी वाग. तू जर असं केलंस ना तर जीवाला सुद्धा वाटेल की तू मूव ऑन केलंयस आणि तो तुझ्याशी नॉर्मल वागायला लागेल. काव्या म्हणते, आणि जीवा मूव ऑन झालाच नसेल तर? काव्या जीवाचा विचार करत असते. तर इकडे जीवा नंदिनीकडे येतो. तो नंदिनीला म्हणतो, चला उतरा. नंदिनी म्हणते, चक्क तुम्ही आलात माझ्यासाठी? जीवा म्हणतो, आईने कटकट केली ना म्हणून आलो. नंदिनी म्हणते, म्हणजे आईंनी कटकट केली म्हणून तुम्ही आलात का? मग असू देत, एवढं जीवावर आलंय ना तर राहू देत, मला रिक्षा मिळाली, माझी मी जाईन.
नंदिनी म्हणते, काका चला हो तुम्ही. दीपक रिक्षा चालू करणार असतो. जीवा म्हणतो, ओ काका रिक्षा काय चालू करताय? मुलगी म्हणाली रिक्षा चालू करा की लगेच निघालात तुम्ही, रिक्षा चालू करायला लागलात. जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी हे बघ, मला तुला आईने सोडायला सांगितले, त्यामुळे तुला घरी सोडल्याशिवाय मी काय घरी जाणार नाहीये. आता उतर पटकन चल. नंदिनी म्हणते, कशाला उगीच माझ्यासाठी कशाला इतके कष्ट घेताय? असू देत, माझी मी जाईन. काका चला हो रिक्षा घेऊन तुम्ही. जीवा म्हणतो, काय चला लावलंय? नंदिनी आता इथे रोडवरती तमाशा करणार आहेस का तू? चल ना ग, ऑलरेडी गरम होतंय, उकडतंय. नंदिनी आपला रुमाल देते आणि त्याला म्हणते, घाम पुसा आणि घरी जाऊन आपल्या एसीमध्ये बसा. जीवा म्हणतो, नंदिनी उगीच माझं डोकं फिरवू नकोस, रिक्षातून उतर पटकन. दोघांचे वाद चालू असतात. नंदिनी म्हणते, तुम्ही जर असं बोलणार असाल ना तर मी अजिबात उतरणार नाही रिक्षातून. दीपक म्हणतो, दादा अहो सकाळपासून माझी बोहणी नाही झाली हो, एकही गिऱ्हाईक नाही मिळालं. आता या आहेत ना, मी सोडतो ना यांना. नंदिनी जीवाला म्हणते, मी काकांना मदत करणार आहे, तुम्ही असे इथे उन्हात उभा राहू नका, तुम्ही जा जीवा घरी. जीवा हट्टाला भेटलेला असतो. जीवा म्हणतो, मला दिवसभर उन्हात उभा राहावं लागलं ना तरी चालेल, पण मी तुला सोडल्याशिवाय घरी जाणार नाहीये. नंदिनी म्हणते, एक नंबरचे हट्टी आहात, उतरते मी रिक्षातून. दीपकच्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरतं. दीपक म्हणतो, ऐका ना मॅडम, मी तुम्हाला सोडतो ना. नंदिनी म्हणते, नाही असू द्या काका, मी त्यांच्यासोबत जाते, हे तुमच्या रिक्षाचे पैसे. तुमची बोहणी नाही झाली ना, मी बोहणी केली, सॉरी हा काका, दुसरं गिऱ्हाईक बघा. नंदिनी रिक्षातून खाली उतरते आणि ती जीवाच्या गाडीवर बसते. दोघंही निघतात. दीपक रिक्षातून खाली उतरतो आणि आपले जे खोटे केस वगैरे लावले होते, दाढी लावली होती, ते सगळं काढतो. तो नंदिनीकडे रागाने बघतो आणि मोठ्याने किंचाळतो. दीपक म्हणतो, हा जीवा का दरवेळेस माझे प्लॅन फिसकटवतो आणि आज पण तो नंदिनीला का घ्यायला आला होता? इतक्या हक्काने का तिच्याशी बोलत होता? इतक्या हक्काने का तिला वागवत होता तो? हा नक्की नंदिनीचा धीरच आहे ना? पण मग त्या दिवशी पार्थच्या रूममध्ये काव्या काय करत होती? नंदिनीचं लग्न नेमकं कोणाशी झाले, पार्थशी का जीवाशी? दीपक थोडा विचार करतो आणि म्हणतो, जाऊ दे, तसं पण कुठे फरक पडतोय मला. ही नंदिनी माझी नाही झाली ना, मग तिला जगण्याचा काहीही अधिकार नाहीये. नंदिनी तू आज वाचलीस ग, पण उद्याचा दिवस तुझा शेवटचा दिवस असेल आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. दीपक नंदिनीला पुढे आता प्लॅन करून कसं मारायचं या विचारात असतो. तर इकडे अनिशा काव्याला म्हणते, काव्या अगं तू जीवाला मूव ऑन होऊ देत नाहीयेस. काव्या म्हणते, अनिशा आपलं प्रेम निभवणाऱ्याला तुम्ही काही इतकं हलक्यात घेता का? म्हणजे मारून मुटकून लग्न केले तर ते एक्सेप्ट करायचं आणि जे प्रेम केले त्याला मिळवण्यासाठी काही एफर्ट्स घ्यायचे नाहीत का? आपलं प्रेम असं वाऱ्यावरती सोडून द्यायचं असतं का? अनिशा मी जीवावरती मनापासून प्रेम केलं होतं आणि त्या प्रेमाला मी असंच सोडून देऊ का?
मला माहिती आहे सगळ्यांना मी स्वार्थी वाटत असेल, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की लग्न होऊन सुद्धा काव्या जीवाला का सोडत नाही, त्याचा का विचार सोडत नाहीये. पण तूच मला सांग, मी का विचार करणं बंद करायचं त्याचा? अनिशा, माझ्या जागी दुसरी कुठलीही मुलगी असली असती ना तर तिने हेच केलं असतं. कोणत्याच मुलीने तिचं प्रेम गमावलं नसतं. आपलं प्रेम परत मिळवण्यासाठी कुठलीही मुलगी लढली असते आणि मी पण तेच करते. मी जे करते ना ते माझ्यासारख्या मुलीच समजू शकतात की हे चुकीचं नाहीये. अनिशा काव्याला समजवायचा प्रयत्न करत असते, पण काव्या आपलीच बाजू बोल पटवून देण्याचा प्रयत्न करते. तर इकडे जीवा नंदिनीला आनंद निवासला आणून सोडतो. नंदिनी डोक्यावरचं हेल्मेट काढते आणि जीवाला म्हणते, thank you mister पसारेवाला. जीवा तिच्याकडे रागाने बघतो. नंदिनी म्हणते, तुम्ही मला इथपर्यंत बाईकने सोडायला आलात, मला खूप आवडलं. पण कसली गंमत आहे ना, सकाळी आंघोळीचं कारण पुढे केलं तुम्ही आणि मला सोडायला यायला नकार देत होतात, टाळत होतात. पण कसं आहे ना, शेवटी तुमच्या राशीत लिहिलं होतं मला ड्रॉप करणं. पटतंय ना तुम्हाला? जीवा विचारतो, आत्ता तुला उशीर होत नाहीये? नंदिनी म्हणते, thank you so much. जीवा म्हणतो, welcome. Nandini म्हणते, welcome. आता मी तुम्हाला निराश नाही करणार. आता जसं तुम्ही सोडायला आलात ना मला, तसं घ्यायला सुद्धा या. जीवा तिच्याकडे बघत राहतो. नंदिनी म्हणते, काय झालं, विसरलात का? अहो welcome म्हटल्यावरती आपण समोरच्याला पुन्हा मदत करायची असते, आठवलं का मी तुम्हाला सांगितलं होतं? जीवा चिडतो. जीवा म्हणतो, तू मला समजतेस कोण ग? नंदिनी म्हणते, माझा नवरा. जीवा, तुम्ही माझे नवरा आहात ना, आणि नवऱ्याचं कामच असतं बायकोला घ्यायला यायचं आणि ड्रॉप करायचं. अहो जीवा, असे बरेच नवरे आहेत ते आपल्या बायकोला सोडायला जात नाही, घ्यायला जात नाही, पण तुम्ही तसे नाही आहात. मला तुमचा अभिमान वाटतो. हो खरंच. अहो शंभर रुपयात पाच गजरे घेतले होते तुम्ही, आणि मला सॉरी म्हणण्यासाठी किती एफर्ट्स घेतले होते तुम्ही. आणि आताचंच उदाहरण घ्या ना, अहो रिक्षा सोडायला लावलीत आणि बाईकने मला इथे आणून सोडलं. माझी आई म्हणायची, दिवा घेऊन जरी शोधला ना तरी असा नवरा सापडणार नाही. जीवा तिच्याकडे वैतागून बघतो आणि म्हणतो, नंदिनी बास कर, किती बोलतेस तू, फुकटचा टॉक टाईम नुसता. अगं गप्प बसायचं काय घेशील तू? नंदिनी म्हणते, घरी येताना बाईकवरती मला घरी घेऊन जा ना, मला फक्त इतकंच हवंय. याल ना मला घ्यायला प्लीज? जीवा म्हणतो, येतो ना येतो. सर्वोत्कृष्ट नवरा हा अवॉर्डच घेतो ना मी आता. आजपासून रोज हेच काम करतो, तुला ड्रॉप करणं, पिकअप करणं, ड्रॉप करणं, पिकअप करणं. नंदिनी म्हणते, रोज नको, फक्त आजच्या दिवसापुरते करा. जीवा विचारतो, का आज काय स्पेशल आहे? नंदिनी स्माईल करून त्याच्याकडे बघत राहते. त्याला ती म्हणते, सांगा आठवा. जीवा आठवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे अनिशा काव्याला म्हणते, काव्या तू तुझ्या प्रेमाबद्दल इतकी जर शुअर आहेस ना तर तू पार्थला तुझ्याबद्दल जीवाबद्दल सगळं खरं का सांगत नाहीयेस? अगं पार्थ मॅच्युअर आहेत, ते तुला नक्कीच समजून घेतील. काव्या म्हणते, अनिशा बरोबर आहे तुझं, योग्य वेळ आली की मी त्यांना सगळं खरं सांगणार आहे. अनिशा म्हणते, अगं ती वेळ लवकर येऊ देत, एक वेळेस पार्थ तुला समजून घेतील, पण तू तुझ्या ताईला कसं सांगणार आहेस? अगं ताईला सांगायचं म्हणजे खूप मोठं टास्क आहे. अगं जेव्हा ताईला कळेल की तुझं आणि जीवाचं काय नातं होतं, ते कळल्यानंतर ती काय जीवावरचा हक्क सोडेल का? काव्याला अनिशाचं बोलणं पटत असतं. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, जीवा विसरलात का तुम्ही? अहो आज काय आहे? तुमच्यासाठी बदाम भिजवून ठेवले होते, तुम्ही खाल्लेत का? जीवा म्हणतो, हो खाल्ले मी बदाम. त्याचं काय मग? नंदिनी म्हणते, काय नाही, आता उद्यापासून आहे ना दोनच्या ऐवजी चार बदाम भिजवत जाईल, म्हणजे सगळं तुमच्या लक्षात राहील. जीवा म्हणतो, झालं का तुझं बोलून, जाऊ का मी आता घरी? नंदिनी म्हणते, घरी नाही ना जीवा, अहो माझं फक्त चार तासांचं काम आहे, तुम्ही काय करणार आहात, तुमचं काय प्लॅन आहे? जीवा म्हणतो, माझा काही प्लॅनिंग नाही आहे, मी आता इथून घरी जाणार आहे आणि छान ए सीमध्ये बसून आराम करणार आहे. नंदिनी म्हणते, तुम्हाला ए सीतच बसायचं आहे ना, मग जा ना थिएटरमध्ये बसा, मस्त फिल्म बघून या तुम्ही. जीवा म्हणतो, माझा मूड नाही आहे फिल्म बघण्याचा. नंदिनी म्हणते, मूड नाही आहे मग तर नक्कीच जा तुम्ही. अहो मूड नसेल ना तेव्हा तर थिएटरमध्ये जावं आणि बसावं, मूड एकदम फ्रेश होऊन जातो. तुमचा मूड चांगला झाला ना की म्हणजे तुम्ही माझ्याशी पण नीटच वागाल. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. जीवा म्हणतो, तुला रिंगचा आवाज ऐकू येतोय का? मग फोन उचल ना. नंदिनी म्हणते, तुमचा फोन आहे, तुमचा फोन वाजतोय आणि मी तो कसा काय उचलणार? जीवा तो फोन घेतो. त्याला ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. जीवा ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. जीवा म्हणतो, मला ऑफिसला का बोलवलं असेल? नंदिनी म्हणते, मग आता ऑफिसला जाताय ना तुम्ही? जीवा तिच्यावरती खेकसतो. जीवा म्हणतो, हे असं होतं, तुला सोडायला आलो आणि आता एक एक कामं माझ्या मागे लागलीत. नंदिनी म्हणते, ठीक आहे, इतकं का चिडताय तुम्ही? अहो आता ऑफिसला जा आणि त्यानंतर मस्त फिल्म बघायला जा. हवं असेल तर मी आत्ता तिकीट बुक करते. जीवा म्हणतो, काही गरज नाहीये, माझं मी करून घेईल. आणि काय गं नंदिनी, तुला उशीर झाला जायला तर तुला कोणी विचारत नाही का, का उशीर झालाय ते? नंदिनी म्हणते, नाही नाही, मला कोणीच विचारत नाही, कारण आनंद निवासमध्ये आणि घरात मी बॉस आहे. जीवा म्हणतो, बास बाय आता. जीवा हेल्मेट घालतो आणि निघून जातो. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. नंदिनी मनात म्हणते, बरं झालं यांना ऑफिसला बोलवलं, नाहीतर ह्यांना घरी कळलं असतं की काय चालू आहे ते. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी पार्थ दोघं फोनवर बोलत असतात. नंदिनी म्हणते, पार्थ आपण जीवा आणि काव्याला सांगायला हवंय का? असं त्यांना आपण अंधारात ठेवून सगळं करायचं? पार्थ विचारतो, नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही? नंदिनी म्हणते, अहो आजच्या सेलिब्रेशनबद्दल बोलतेय. त्यांचं थोडं बोलणं होतं. नंतर पार्थ ऑफिसमध्ये जातो. जीवा तिथे येतो. जीवा विचारतो, मला का बोलवलंय ऑफिसला? पार्थ म्हणतो, मीच बोलवलंय, कारण मला तुझ्याशी बोलायचंय थोडंसं. जीवा, तू आणि काव्या. जीवा घाबरतो. जीवा विचारतो, दादा काय म्हणालास तू? मी आणि काव्या, माझं आणि काव्याचं काय? पार्थ म्हणतो, तेच विचारतोय मी.
तुझं आणि काव्याचं काय काय चाललं काय तुमचं? जीवा खूप घाबरलेला असतो. त्याला भीती वाटते. त्याला वाटतं की पार्थला आपल्याबद्दल सगळं कळलं का काय, काव्याने सांगितलं का काय? तो त्याच्याकडे बघत राहतो. तर पार्थला असं म्हणायचं असतं की काव्या आणि तू म्हणजे जीवा, तुमच्या दोघांना पण ॲनिव्हर्सरीबद्दल काहीच माहिती नाही आहे का? तो त्याच्याबद्दल जाब विचारत असतो.